पिंपरी चिंचवड शहर पोलिसांच्या अंमली पदार्थ विरोधी पथकाने पुणे नाशिक महामार्गावरील चाकणजवळ एका टेम्पोतून एक कोटी बत्तीस लाख रुपये किमतीचा दोनशे चौसष्ट किलो दोनशे सव्वीस ग्रॅम गांजा जप्त केला आहे. पुणे नाशिक महामार्गावरील नाणेकरवाडीजवळ एका पिवळ्या रंगाच्या टेम्पोमध्ये गांजा हा अंमली पदार्थाची वाहतूक करण्यात येत आहे, अशी गोपनीय माहिती अंमली पदार्थ विरोधी पथकाला मिळाली. त्या माहितीच्या आधारे पोलिसांनी कारवाई करत टेम्पोतून गांजा वाहतूक करणाऱ्या राम व्यंकट पितळे वय पंचवीस वर्ष आणि श्रेयश प्रदीप चव्हाण वय एकवीस वर्ष या दोन आरोपींना बेड्या ठोकल्या आहेत. या दोन्ही आरोपींनी एवढ्या मोठ्या प्रमाणात गांजा कुठून आणला व ते कुणाला विक्री करणार होते याचा तपास सध्या अंमली पदार्थ विरोधी पोलीस पथक करीत आहेत, अशी माहिती पिंपरी चिंचवड शहर पोलिसांच्या वतीने देण्यात आली.
तर सर, पुणे नाशिक महामार्गावर आपण गांजावर कारवाई केलेली आहे. नेमकं किती क्वांटिटीमध्ये गांजा आपण जप्त केलेला आहे आणि अ, एकूणच अ, हा गांजा कुठून आणण्यात आला होता आणि त्याविषयी अजून काय पुढील माहिती प्राप्त
पुणे नाशिक महामार्गावर चाकणजवळ टेम्पोतून जवळपास दोनशे चौसष्ट किलो गांजा जप्त करण्यात आलेला आहे आणि दोन इसमांना ताब्यात घेण्यात आलेला आहे आणि हा एक कोटी बत्तीस लाखाचा माल आहे. पिंपरी चिंचवड आयुक्तालयामध्ये सगळ्यात मोठी गांजा पकडण्याची कारवाई आहे.
अ, सर, यातले जे आरोपी आहेत त्यांच्याविषयी अजून काही माहिती भेटू शकली का की त्यांच्यावर?
नाही, तपासावर केस आहे, अजून काही आरोपी आम्हाला ताब्यात घ्यायचे म्हणून आम्ही काही जास्त डिस्क्लोज करत नाही.
सर, ते कोणाला द्यायला चालले होते असं काही माहिती मिळाली आहे का?
नाही, ते आम्ही मुद्दाम आता डिस्क्लोज नाही करतो. तपासाचा भाग आहे, तपास पूर्ण झाल्यानंतर तुम्हाला माहिती देतो आम्ही.
कारण की खूप मोठ्या प्रमाणात आहे.
मान्य आहे, पण पुढचे लीड्स कसं आहे, अजून तपास आता सुरू आहे. बाकी आरोपी ताब्यात घेतले, पूर्ण कळाल्यानंतर तुम्हाला आम्ही व्यवस्थित कल्पना देऊ त्याची.
सर, जसं ते चंदनाच्या याच्यामध्ये माहिती मिळाली ना तशी एडिशनल तशी याच्यामध्ये पण येऊ द्या, कारण की पुढे अ, सर पाटील सर.